संध्याकाळची वेळ, मस्त पाऊस पडते आणि दोघींनी आम्ही घेतले चहा <laughs> आणि यो चहात खाऊची पिशवी आमची. या काय या काय हम्म या काय.
चप्पल माखली माझी, धुवायला द्यायला लागेल मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात अगोदर सर्वांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. आणि जवळपास चार पाच दिवस आमच्या मागं पनवती लागलेली आहे. इन्व्हर्टर झालाय खराब आणि लाईट गेलंय.
हो,
चार पाच दिवस आम्ही कालोखात आहोत लाईट गेल्यावर.
हा इन्व्हर्टरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय त्याच्यामुळे.
प्रॉब्लेम झालाय. त्याला दोन तीन दिवस फोन करते, फोन
आणि जेव्हा इन्व्हर्टर होता तेव्हा लाईट जात नव्हती, म्हणजे मध्ये मध्ये जात होती, तेवढी पण नव्हती जात, पण ही तर चार चार न पाच पाच तास जायला लागली आता.
जात नव्हते. पाच पाच तास जायला लागले. आणि साहेबांना फोन करते तर साहेब उचलत नाही, कारण त्यांना माहिती आहे आता काहीतरी खराबी असेल म्हणून फोन करतात. सो चलो ब्लॉगला सुरुवात केली आता.
आणि दहा आठ ते दहा दिवसानंतर मम्मी गेल्या गावात.
गावात हो,
सकाळी लवकरच चहा वगैरे पिला आणि गेल्या.
चहा वगैरे पिला आणि गेला.
बोलतात का बघू एकदा, बोलते राऊंड मारून येते घरातून.
काय हलावत आहे, हालत कशी आहे.
काय हा, आणि मांजरं वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळे त्या बोलतात का ते पाऊस पण खूप, आज सकाळपासून पाऊस लागलाय, बोलतात का पाऊस पण पडतंय आणि ते मांजरं पण कुठे असते ना कुठे ना भिजतात ना पावसात.
हा, सकाळपासून जाम पाऊस आहे. कुठं नाही
तर सकाळ सकाळ गेल्यात मम्मी गावात आणि काहीतरी एकाच तासात येणार आहेत, सांगून गेले.
गेल्या. हो लगेच एक दीड तासाने येईल.
हा, येता येणार आहेत,
तोपर्यंत जेवण रेडी ठेव पद्धतशीर. नाही काय गरज नाही, नऊ वाजले ना, येतील दहा साडे दहा वाजेपर्यंत येईल.
येतील येतील येतील. आणि आम्ही घेतलंय टोपाचा
तो चलो आम्ही घेतलाय टोपभर खावाला आणि चहा टोपभर. म्हणजे कसं आता मी हा नाश्ता करून निघेन तो डायरेक्ट जेवायला येईल, कारण तुम्हाला माहिती आहे कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच काम चालू आहे.
<laughs> जेवायला येता. हो हो, <laughs> काम चालू आहे. आणि यांना फोन केला ना, ओ जेवायला थांब मी येतो, म्हणजे चिडूनच चिडके.
आणि हा मग आणि नक्की विजिट द्या एकदा तरी शॉपला आपल्या, जो काय होईल त्या शॉपला.
कुठे <laughs> अजून? हा, अजून चालू आहे, बघू आता काय होतंय.
काय होतंय आज फिटिंग होईल कम्प्लीट, उद्या पेंटिंग.
हा, आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आम्ही वॉलपेपरसाठी धावत होतो पनवेलमध्ये, पण पाऊस एवढा लागले, वॉलपेपर नाहीये ना सनमायका, आणि पाऊस एवढा लागला होता काल पण का काहीच नव्हता करता, म्हणजे बाहेर निघावंसं पण नव्हतं वाटत गाडीतून, एवढा पाऊस.
बेकार बेकार पाऊस. सनमायका काहीच नव्हतं करता. हा
आणि रात्रीपासून पाऊस लागलेला होता.
चिंबोऱ्या रातच्या
आणि हा, या चिंबोऱ्या कधी करायच्या तो?
आरामात.
हम्म. आणि नाला बघा एकदम भरभरून भरलाय. तो दगड मम्मी बोलत होत्या मी सकाळी उठली तेव्हा का हा दगड म्हणजे पूर्ण दिसत होता आणि हळूहळू तो तो पण आता डुबत चाललाय. आणि ही आमची झाडं, बगीचा, ही झाडं ताईंनी पण लावल्यात त्याच्यात शोची. चला आता मस्तपैकी नाश्ता करून घेतो आणि मम्मी आले का मग जेवणाला सुरुवात, कारण आता लाईट गेली ना मला खालोखात भीती वाटते एकटीला, मला एकटीला मला काय करताच येत नाही.
जेवणाला सुरुवात. भीती वाटतं बायला भीती वाटते. हा सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या
सोबत.
हा, आली गावात.
फायनली मम्मी आल्या, सकाळपासून गेलेल्या गावात फेरी मारायला. एवढा टाइम का झाला?
दूध आणला आणि मग गरम केला आणि मग थंड करून माजराना दिला, बिस्किट दिली आणि मग त्यांच्याजवळ थोडी बसली आणि मावशी आलेली.
हा मांजराना. हा हा हा. मग त्या अंग हा हा त्या अंगावर आली का मांजरं गेल्या गेल्या?
हा मग बाबा कुत्र्या तर इथपर्यंत उड्या, त्याला एक बिस्किटचा पुडा दिला.
हा हा हा
हा आणि मग मावशी आली, तिने थोडं ते भांडी घासली पप्पाची, पप्पाच होत ते.
हा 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 थोडस.
हा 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 चालू आहे, मग तिथं बघत बसलो ना.
आणि रस्त्याचं पण काम चालू आहे ना. हा ते रस्ते बनवायला घेतल्यात, तर म्हणजे रोडमध्ये जेवढं काय आहे ते सगळं तोडफोड करत घेतले, त्याच्यामुळे मम्मी थांबलेल्या.
हा हा तोडतात. हा
मम्मी गेस करा काय असेल जेवायला,
आ, मुंडी मुंडी का?
काय असेल? <laughs> सकाळपासून ते मी हे लावलेला ना, मुंडी आणेन मुंडी आणेन, तोडून.
हा हो, ते तोडून आणली काय?
हा ही बघा झाली पण मस्तपैकी.
हा हा
आता भाऊंना जेवायला वाढते.
हा एक थोडासा उगत त्याला
हम्म हम्म हम्म.
बेकार भाऊ सर.
एवढूसच जेवता?
मग मला पोट बारीक आहे.
<laughs> जेवा जेवा ना, कशी झाली सांगा.
अंड्यावर बोलला ना तो.
अंड्यावर आहे ना.
अंडा एवढा जाम जेवण कमी ना.
हा
बॉडी बनवा अशी मस्त आहे की. <laughs>
जेवतच नाही तो.
कोण?
तू थोडा थोडा.
थोडं थोडं.
बाहेरचा खाना जास्त आहे ना.
हा सगळ्यांचं तेच आहे.
हम्म तेच. <laughs> कैसी हुई है <laughs> मम्मी?
मस्त.
यो नाला आता थोडासा कमी झाला.
झाला.
हा तो दगड आता थोडा जास्त दिसायला लागला.
हा हा आता ब मगातपासन पाऊस थांबला ना.
तुम्ही गेलेले ना तेव्हा पण थोडासा अजून झालता वर.
झाला वरून चाललेला, पण आता मगातपासन पाऊस नव्हता ना, थांबलेला ना, आता लगेच कमी झाला पाणी.
हा हा. पण हल्ली कालोख केलाय बघा ना पावसाने, वारा पण किती सुटलाय.
आता लागेल बघ पाऊस सकाळच्या सारखा.
हा ही झाडा भारी.
आता शेताना मस्त पाणी झालं बघ, अजिबात नव्हतं पाणी, सुकी होती.
हम्म. हा आईंचा ना, या आईंचा ना दाखरीवरच्या
आता भात होईल हा. हा सर्व खालचा पण तो तिकडचा.
तिकडचा त्या बाजूचा.
हा आता होईल बघ, एक पलीकडे पण आहे छोटा, आपल्या आपल्या शेताला लागून छोटा.
हा त्या साईडला. हा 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 तो पण आईंचा आहे का?
हा, वारूच आहे बघ.
नाही, झाडं भारी वाटतात बघा ना शोची.
हा, शोची मस्त झालीत ना.
अर्धी त्याच्यानं ताईंनी लावलेत ना शोची झाडं.
हा हा, मस्त होते ते.
हम्म. चला आपण पण जेवून घेऊ. संध्याकाळची वेळ, मस्त पाऊस पडते आणि दोघींनी आम्ही घेतले चहा <laughs> आणि यो चहात खाऊची पिशवी आमची. <laughs> घ्या
खाऊ.
खाऊ. अं, अख्खा दिवस हे नसतात घरात, आम्ही दोघीच असतो, कारण त्यांची धावपळ नाही का मम्मी.
हा हा.
हे नसतात, आमचं असं चालतंय, खाओ पिओ सो जाओ, उठो वापस चाय पिओ, रात का खाना खाओ फिर सो जाओ.
खाऊ.
आमच्या दोघींची तीच कामं झाल्या नल्ली अख्खा दि- हा, टी व्ही बघायची, त्या रेसिपी ना, त्या रेसिपी बघायच्या मालवणी, आणि मग झोपायचा थोडासा, उठायचा परत.
हा, खायचं, टीव्ही बघायचं. हा.
चमचा आणू नको ना,
काय खाशील? नको.
असं बुडवून खाऊ. चहा पण जास्त आणलाय आपण. चहा पिल्यावर खाली एक फेरफटका मारू ना.
हा, पाऊस नसला तर जाऊ.
खाली पाऊस थांबलाय, नुसतं वारा पाणी, इथपर्यंत पाणी येते बघ अख्खं ओला. मी आता वायपर मारला इथं, नुसतं ओला होतंय. आमचं चहा पिता पिता जाऊन गप्पा रंगल्या, आम्ही बोलत बोलतच खाली आलो. आणि मम्मी आपला तो टॉपिक अर्धा राहिला, काय हे लहानपणी कसे दिसायचे?
हो. एकदम भारी, म्हणजे एकदम गोरे गोरे आणि केस सर्व पिंगट, जेव्हा त्याला सर्व भुऱ्या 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 भुऱ्याशिवाय नाही.
<laughs> हा, गोल्डन गोल्डन केस. <laughs>
भुऱ्या सर्दी म्हणजे जाम आवडायचा तो पण.
डोले पण घारे झाले ना.
डोले पण भारी. हा, केस सर्व पिंगट, म्हणजे एके बाजूला म्हणजे थोडे काले आणि सर्व पिंगट.
<laughs> हा हा, गोल्डन आहेत.
हा हा.
<laughs> आम्ही आलो असंच, इथे झाडं लावलेली होती याची, काकडी आणि शिरवला मम्मी.
हं. कुठे आहे?
ते ताना आता गायब झालं. यो पपईचं झाड बघा.
तू अगोदरच उपटून लावायला पाहिजे होता जरा.
काही तर राहणार नाही, राहील ना,
राहील राहील पण उंच.
ऊन पण कमी.
हा शिराला आहे का?
बाबा हवा किती सुटले. गचकाटी आहे का मम्मी?
काकडीच आहे ना का?
हा, काकडी आणि शिरवलाय. फुलं आल्या ना,
फुलं फुलं लागली म्हणजे लागतील, आता लागतील.
लागतील ना. हा, फुलं आल्या ना बघा.
हा, पण ते बेणाला पाहिजे होतं गवत कुठे आहे? घासणी कोणी टाकली?
काय घासणी.
घासणी.
हा, या आलूवड्याची पानं चांगली असतील ही.
कुठली? हा, मस्त होतात. मग सफेद आहे ग.
या काय आहे? या काय आहे?
चप्पल माखली माझी, धुवायला जावं लागेल मग.
हम्म, या काय आहे?
हे चिंबोरीने बिल पाडलाय, चिंबोरी असेल.
एवढा मोठा.
हं, ठेव ठेव.
एवढं गवतान काय भेटत नाही, फुलं लागले. बघू आता ती कसली लागलेत ती. जेव्हा येईल काकडी येते का शिरवला येते ना.
ही बघ मिरची एक दोन आहेत बघ याच्यावर.
हा मिरची तोडू का?
हे पाहिजे असलं तर तिकडे एक आहे बघ, तेच झाडावर, तेच झाडावर ते बघ, ते त्या साईडला. हा ती बघ.
कुठं?
हा.
हा ई हा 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 हा.
तिकडे पण आहे का?
इकडे लाल झाले मम्मी. मिरचीच आहे ना?
हा, तिकडे याच्यावर छोटी आहे.
हम्म. जाम पाऊस, जाम हवा सुटले. हा
चप्पल घेऊन आली बघ, चप्पल कधी वाकली.
कसा आमचा नाला वाहतोय.
बरीच कामं झाली आज,
सकाळी गेलेला माणूस
बरीच कामं झाली आज.
अभी लौटे है, खाना कौन खाएगा?
अभी रात को ही खाना खाएगा. बरीच कामं झाली आज,
ऐसे कैसे रात को खाना खाओगे आप?
फुल कामं झाली आज, अख्खा दिवस बाहेर होतो तर.
रात्र पडली आता. किती वाजले? सात वाजले.
अरे पण लाईट काय करते आपली?
लाईट नाही, आम्ही बाहेरच बसलो.
आज जाणार होतो. अ?
सर्वांची गेली.
हो सगळ्यांची गेली. मी जाणार होतो आज इन्व्हर्टर वाल्याकडे, टाइमच नाही भेटला. आता उद्या
कधी होईल? आम्ही गणपती बघत होतो कधी येते. <laughs>
किती तारखेला आहेत?
सात तारखेला
सात
सात.
शनिवारी.
आता मस्त ब्लॅक टी ठेव दिवसभराचा,
सहा तारखेला हरतालिका. ब्लॅक टी किती वाजता फोन केलता मम्मी? मम्मी मगाश साडेपाचला.
आपण हा बोलतो मी चहा प्यायला, मी बोललो
<laughs> मम्मी मगाशी बोलून दाखवलं, बोलते पंकू बोलते येते चहा प्यायला.
तो अजून येतोय.
<laughs>
हे किती वाजलं?
सात वाजले.
बाबा बाबा चालू.
पाऊस आला परत. कालो ही व्हिडिओ बघ कशी दिसते अशी, असं मुंग्या आला न मुंग्या कालोकान.
कशी ब्लर? मग लाईट नाही ना?
बघ मारते बघ.
सात वाजले.
सात वाजले.
असं घड्याळ दिसत नाही हो ना, मोबाईल फिरवल्यावर बघा
पाहुणे सात वाजले.
हा तसंही असतो ना.
नाईट विजन
काय तावा तावा भांडी घासते, तावा तावा.
ना.
हा नाही
तो तेलाचा आहे ना, तो तो कसा
हा काय बघला तेलाचा
मला लगेच दिसलं तुम्ही तिथे.
तावा तावा कसला राग.
तावा तावाच नाही नाही गप बसा, कसला राग
हा? हा? नाही मगच पासून चिरवते तर ती रागान आली भांडी ताव करायला.
नाही.
सो चलो मस्त आमचा जेवण वगैरे झाला आणि नेहमीप्रमाणे बसलोत आम्ही बिग बॉस बघायला. आज दादा मंडळी बाहेर काय
हो.
ओ
हो आता काय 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 बोलायचंय तुला?
एक बोलायचंय, एक छोटस पॉइंटवर बोलायचंय, म्हणजे खूप सारे कमेंट्स आलेले आपल्याला का रक्षाबंधनला भक्ती तिकडे नव्हती जायला पाहिजे होती, असं म्हणजे कमेंट्स आलेले आहे का
काय? अच्छा अच्छा.
हा
ताईसा आलेले ना राखी बांधायला, तर म्हणजे असे बोलत कमेंट्स आल्या का भक्तीने तिकडे नव्हतं जायला पाहिजे होता, अगोदर ननन ज्या येतात त्यांचा पाहुणचार करायचा.
हा
<laughs>
पण तसं माझ्या पण मनात होतं, तुम्ही तर घरातच होत्या ना मम्मी, माझ्या पण मनात होतं, पण आमचा चिरनेर टू भिवंडी म्हणजे दापोडा पन्नास
हो
पन्नास किलोमीटर.
किलोमीटरचं अंतर आहे ना, त्याच्यात त्यांनाच विचारा तुम्ही का त्यांना एका दिवसात मला सोडून
नाही, मी तिला बोललो एक दिवस आधीच जा बाबा, मला एके दिवसात, मी प्रत्येक ब्लॉग ब्लॉगमध्ये बोलतोय, मला एके दिवसात प्रवास सहन होत नाही.
हो
नाही.
मी जाऊन तिकडे वस्तीला पण राहतं ना, दुसऱ्या दिवशी निघतं.
हा
सो चलो, एवढा काय नाही, निगेटिव्ह कमेंट करताना त्यांच्याकडे लक्ष द्यायचंच नाही.
नाही नाही, ते फक्त क्लिअर करायचं होतं का बाबा एवढा अंतर आहे नाही का.
हां मग
मम्मी मम्मी पण बोलत होत्या का एक दिवस आधीच जा म्हणून तू,
हो हा
हां असो, चलो, काही हरकत नाही.
तर मग गेलो. <laughs> आणि मम्मी पण इथेच आहेत, तर मामा पण इथेच आलेले ना राखी
हां
हो हो येते चाललेलं मामा पण.
बांधायला, कारण यांचे मामा गावातलेच आहेत.
येस,
<laughs>
हा,
गावातल्या गावात काय.
हो
गावातल्या गावात.
सो चलो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
<laughs>
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुम्ही तर ब्लॉग मध्ये तुम्ही तर ब्लॉग मध्ये दिसतच नाही,
मी तर नसतोय डायरेक्ट
हा
आम्ही दोघी घरात आम्ही करतो ब्लॉग.
डायरेक्ट एक एक सप्टेंबर पासून मी दिसणार आहे ब्लॉगमध्ये.
हा,
हा.
चलो bye bye.
Bye bye. Mummy करा बाय.
<laughs> कुठला हात?
<laughs> त्या हाताने करा.
<laughs> Bye bye.
Bye bye काय, बाय बाय.
Bye bye.